सुरेश तात्या गंगापुत्र यांच्या पुढाकाराने त्र्यंबकेश्वर येथे शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी सागरनंद सरस्वती आश्रमात तातडीची बैठक. नाशिक मार्गावरील शेतकऱ्यांचे हॉटेल्स, खत दुकाने व इतर व्यवसायांवर N M R D A कडून चालू असलेल्या कारवाई विरोधात सुरेश तात्या गंगापुत्र यांच्या पुढाकाराने सागरनंदन सरस्वती आश्रमात श्री पंचायती आनंद आखाड्याचे अध्यक्ष शंकरानंद सरस्वती महाराज यांच्या उपस्थितीत अति तातडीची बैठक घेण्यात आली. बैठकीत शेतकऱ्यांच्या जमिनी कुंभमेळ्याच्या नावाखाली जबरदस्तीने संपादित केल्या जात असल्याचा आरोप करण्यात आला. N M R D A कडून फक्त तीस मीटर आहे ते पन्नास मीटर पर्यंत रस्त्याचे रुंदीकरण करण्यात येत असून शेतकऱ्यांना कोणतेही पुनर्वसन न देता विस्थापित केले जाते, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे. या बैठकीत इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामण दादा खोसकर, संपत नाना सकाळे, निवृत्ती लांबे, पुरुषोत्तम कडलक, भाऊसाहेब खांडबहाले, शांताराम बागुल, मनोज थेटे, प्रवीण शिरसाट, शंकर खांडबहाले यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शंकरानंद महाराज म्हणाले की नाशिक जिल्ह्यात चार चार कॅबिनेट मंत्री असूनही एकही मंत्री या गंभीर विषयाकडे लक्ष देत नाहीये. ते फक्त कुंभमेळ्यात लाल दिव्यांच्या गाड्यांमधून फिरायला येतात का, असा तीव्र प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. शेतकऱ्यांच्या श्रमांवर अन्याय होत असल्यास आम्ही गप्प बसणार नाही. शेतकऱ्यांचे हक्क वाचवण्यासाठी मोठा संघर्ष उभारला जाईल, असा इशाराही शंकरानंद सरस्वती महाराजांनी दिलाय. बैठकीत शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार सर्वांनी एकमेकाने व्यक्त केलाय.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या माध्यमातून रस्ता रुंदीकरणाचा जो शासनाने घाट घातलेला आहे, एक साईड तीस मीटरची डायरेक्ट पन्नास मीटर केलेली आहे आणि अनेक शेतकऱ्यांचं जीवन, रोजगार, त्यांचे असलेले घरं म्हणजे बेघर होण्याची पाळी शेतकऱ्यांना आलेली आहे. सदर्व जागा स्वतःची मालकीची असताना सुद्धा मध्यंतरीच्या काळात सांगितलं का तीस मीटर रस्ता होणार आणि आता गेल्या चार महिन्यामध्ये असं काय झालं का तो रस्ता पन्नास किलो पन्नास मीटरचा करण्याचा, एक साईडला पन्नास मीटरचा करण्याचं ठरलं आणि म्हणजे पन्नास मीटर म्हणजे दोन्ही बाजूला शंभर मीटर.
शंभर.
आज या ठिकाणी या परिसरातील सर्व शेतकरी आमचे आदरणीय भगवान बाबा उर्फ शंकर बाबा यांच्या नेतृत्वाखाली व आमदार हिरामनजी खोतकर साहेब, पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोजजी थेटे, पुरुषोत्तमजी कडलक, भाऊसाहेब खानबहाले असतील, अनेक मान्यवर, शांताराम बागुल असतील, अनेक मान्यवर या ठिकाणी आणि जवळजवळ दोन ते पाचशे शेतकरी या ठिकाणी त्यांच्याकडे विनंती करण्यासाठी या ठिकाणी आले आणि बाबांनी त्या या ठिकाणी त्यांना आश्वासित केलं का संपूर्ण आखाडा परिषद असेल आम्ही तुमच्या पाठीमागं ठामपणे उभे राहू. त्यामुळं खऱ्या अर्थाने या ठिकाणी भगवान बाबांचे मी आभार मानतो. पण आज जी त्र्यंबकेश्वर रोड रोडची परिस्थिती आहे ती त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण व्हावी होणार आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा त्र्यंबकेश्वर नगरीला संपूर्ण एकत्र व्हावं लागेल, नाहीतर सर्वांचे रोजगार असतील, रोजगारावाचून वंचित राहिल्याशिवाय त्र्यंबकेश्वर नगरीतील सर्व बेरोजगार कसे होतील यासाठीच मला तर वाटतं शासन प्रयत्न करील. बाबांनी सांगितल्याप्रमाणे चार चार मंत्री असताना बी कुणीही लक्ष या तालुक्यावर देऊन नाही राहिलं. मग फक्त कुंभमेळ्याच्या वेळी लाल दिव्याच्या गाड्याच येणार का? आणि मग लाल दिव्याच्या गाड्या आज कुठं जाऊन लपल्या आहे? हा जो प्रश्न बाबांनी उपस्थित केला तो खऱ्या अर्थाने मी आज या ठिकाणी त्र्यंबकेश्वर नगरीचा सिंहस्थ कुंभमेळा नागरिक कमिटीचा अध्यक्ष या नात्याने शासनाला विनंती करतो का या गोरगरीब शेतकऱ्यांचे प्रश्न आणि त्र्यंबकेश्वर मधले सुद्धा प्रश्न आपण त्यांचा रोजगाराचा प्रश्न मिटवावा आणि हा पन्नास मीटर एक साईडला असलेला रस्ता हा तीस मीटर कसा होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करावे हीच या ठिकाणी मी विनंती करतो आणि माझे दोन.
जो नाशिक त्र्यंबकेश्वर शंभर मीटरचा रस्ता होतोय त्या रस्त्यामध्ये अनेक गरीब लोक, व्यावसायिक जे निवासी आहे ते बाधित होत आहेत आणि खरोखर जवळजवळ पाचशे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत अशी माहिती त्यांनी दिली आहे. तर असं ऐकण्यात आलं की हे कुंभाच्या आणि सिंहस्थाच्या आणि साधूंच्या नावाखाली आहे, तर याला आम्ही पूर्णपणे विरोध केला की साधूच्या नावाखाली, कुंभाच्या नावाखाली पर्यटन वाढावं, रोजगार वाढावा हा एक मेन उद्देश असतो. तर तुम्ही असं असताना लोकांना बेरोजगार बेघर करू नका, याला आमचा अजिबात पाठिंबा राहणार, आम्ही विरोध करणार आणि असं करून लोकांना बाधित करून लोकांना त्रास होईल, लोक उद्ध्वस्त होतील, तर असं करून कुंभ साजरा करणार ही योग्य गोष्ट होणार नाही आहे. तर तुम्ही योग्य तो मार्ग निवडावा आणि तीस मीटरमध्ये काम भागून घ्यावं. शंभर मीटरची आज तरी गरज नाही, तुम्ही लागली ताबडतोब हे करू देत असं आम्ही त्याला हे करून बाधित शेतकऱ्यांना आम्ही समर्थन दिलेलं आहे. आणि त्याच्या त्यात आमचं असं एक म्हणणं आलं की जिल्ह्यातून आमच्या चार चार कॅबिनेट मंत्री असताना हे कॅबिनेट मंत्री कुठे झोपलेले आहेत की तुम्ही जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, तुम्ही ह्या सर्व बाधित लोकांचे सर्वजण चारी चारी नातेवाईक आहे आणि त्यातले त्यात तीन राष्ट्रवादीचे आमदार आहे आणि वजनदार मंत्री आहेत, एक शिवसेनेचा आहे तेही वजनदार आहेत. तर हे लोकांचं एक आश्चर्य वाटलं, याच्याबद्दलही नाराजी आहे की तुम्ही गपचूप चार मंत्री असताना हा शासन निर्णय तुम्ही शासनाला जबाब विचारला नाही का, तुम्हाला शासनाने विचारात घेतलं नाही का, आणि तुम्ही कुठे गेलेले आहात की लोकांना एवढे संकट आले असताना की तुम्हाला लोकांना जेव्हा म मताची गरज पडते तेव्हा तुम्हाला फक्त आठवण होते आणि तुम्ही लोकांच्या जीवावर लाल दिव्याच्या गाड्या घेऊन फिरतात आणि लोकांवर संकट आले की तुम्ही बिळामध्ये लपून बसता, तर तुम्ही सुद्धा लोकांक लोकांकडे लक्ष दे.
ती खंत व्यक्त केली शंभर टक्के. आम्हाला सुद्धा तेच वाटतंय की चार मंत्री आहे, चार मंत्री, अरे वाटतंय काय ते थोडी जनामानाचं ठेवा, जनामाने ठेवा. तुम्ही नात्यागोत्यातले आहे ना, आदिवासी विकास मंत्री आहे, मराठा समाजाचा आहे, मराठा समाज दोन मंत्री आहे, माळी समाजाचा आहे. अरे एखादा तुम्ही काहीतरी थोडी दया माया येऊ द्या ना, तुमच्याच आहे ना तुम्ही. जर बाबा लोकांना आपल्या सगळ्याला कळत, यांना कळत नाही, एखाद्याचा फोनसुद्धा आला नाही, वाईट वाटतो. हां, म्हणजे तुम्ही बेसरांसारखे लाज वागता की आमचा एवढा लोक नाशिकपासून त्र्यंबकेश्वरपर्यंत इतका लोक रस्त्यावर, लोक हळहळ करत, खालच्या बायांना पावत नाही. परवा दिवशी नाना मी त्या एका महिला चहा प्यायला गेलो, रडायची आणि चहा दिला हाताचा लटका. तर एवढी दयामाया सगळा मीडिया चालू आहे तरी तुम्हाला काही दयामाया येत नाही. मी सुद्धा या मतदारसंघाच्या वतीनं नाराजी व्यक्त करतो आणि बाबाचं अभिनंदन करतो का चार मंत्री असताना एकही मंत्री फिरायला नाही, माझ्यासारख्या कार्यक्रमाला फोन सुद्धा आला नाही, एवढंच बोलतो.
अंजनेरीपर्यंत आहे, अंजनेरीपर्यंत आहे, अंजनेरीपर्यंत आहे. हो, अंजनेरी.
व्यथा ऐकल्या आणि गेल्या एक आठवड्याभरापासून रोज वेगळ्या वेगळ्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून याच्यातून माहिती घेतोय. इथे राहुल महाराज दोन तीन वेळा माझ्याकडे आले होते, त्यांच्या समोरच मी जलज शर्माला फोन लावला पण त्यांनी फोनच उचलला नाही. तर मग मी एक अधिकाऱ्यांना विचारलं, हे फोन का उचलत नाही, चांगला माणूस आहे. अहो म्हणे त्यांना इतके बंधन आहे, इतकं प्रेशर, इतके फोन येतात म्हणून ते घेत नसतील. तर तुम्ही म्हणता ठीक आहे, हे आमचा याच्यात काहीही प्रश्न नाही, हे उगीचच कुंभमेळा आणि साधूच्या नावाखाली यांनी काय चालवलं हे कोणालाच कळालं नाही. आजपर्यंत त्र्यंबक कुंभाकरिता हे नेमकं कुठे कुठे काय करणार आहे यांनी आजपर्यंत साधूंना पण सांगितलं नाही. आणि सगळ्यात मोठं आमचं दुर्भाग्य आहे की आमच्या जिल्ह्याला चार चार कॅबिनेट मंत्री आहे, ते आमचे भूमिपुत्र आहे जिल्ह्याचे आणि आपण सर्वांच्या नात्यागोत्यातले, तर हे लोक मूग गिळून का गपचीप बसले? यांनी पण तुमच्या आमच्यासाठी आपल्या नातेवाईकासाठी रस्त्यावर काय येऊ नये. आम्हाला पालकमंत्री जलज शर्मा आहे, हा नवीन माणूस आहे, याला आणून तुम्ही बळीचा बकरा बनवला, वेळेवर त्याला तिथे दिलं. वास्तविक आत्ताच कोणीतरी दाखवलं की ही यांची ऑर्डर तेवीस जून पंचवीसला तीस मीटरची होती, तर तीस मीटरहून ती शंभर मीटरची केव्हा झाली हेही कळालं नाही. तर आम्ही कोणीही साधू कुठल्याही लोकांना बेघर करणं, बेरोजगार करणं हा आमचा अजिबात उद्देश नाही आहे. साधू उलट लोकांना मदत करणारे असतात, त्यांचं पुनर्वसन करणारे असतात. आणि तुम्हीच लोक आता एक बंधूंनी सांगितल्याप्रमाणे वर्षभर बारा महिने आम्हा लोकांना तुम्हीच सांभाळणारे असतात, तर आम्ही तुमच्यासाठी आहे. आम्हाला आज आजही असं वाटतंय की उद्या गावातही काहीतरी करतील, त्यामुळे त्यांना मी मुख्यमंत्र्याला मार्च महिन्यामध्ये त्र्यंबकेश्वर दर्शनाला आले होते, त्यावेळेला मी स्वतः मुख्यमंत्र्याशी बोललो होतो. तुम्ही कुंभाच्या नावाखाली आमच्या त्र्यंबक भागातील नागरिकांना, त्र्यंबकमधील नागरिकांना कोणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास होईल, दुःख होईल, ते विस्थापित होतील असं करू नका. आणि अशी फार वेळ आली तरी त्यांना पूर्णपणे मोबदला देऊन त्यांचं पुनर्वसन करा, तरच त्या गोष्टीला हात लावा. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं हे सगळं होणार म्हणे, परंतु आज आमची लोकशाही आहे, पण खरं पाहायला गेलं म्हणजे की लवकर आमचाही आवाज यांच्यापर्यंत पोहोचत नाही आहे.
रस्त्यानी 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 हो, रस्त्यानी रस्त्यानी.
आता हे तुम्हाला काय सांगायचं, हे म्हणण्यापुरती लोक लोकशाही आहे. हे लोकशाही तर आपण असं जगतो की एक प्रकारची दडपशाही आहे. आणि त्यातल्या त्यात शेतकरी हा पूर्ण देशात आणि महाराष्ट्रात हा उद्ध्वस्त पूर्णपणे झालेला आहे. शेतकरी शेती करण्याच्या मानसिकतेमध्येच राहिलेला नाही आहे. त्याच्यावर आम्ही रोज पाहतो की इतके वेगळे वेगळे संकट येतात, शेतकऱ्याचं नाव घेऊन सगळे नुसते मोठे होतात आणि फक्त राजकारण करतात. तर हे राजकारण कुठल्याही कामाचं नाही. कुठल्याही तुम्ही भूल थापा देऊन लोकांना बळी पाडू नका की शेतकऱ्यांना शेतीतून काही मिळत नाही, शेतकऱ्याला काही होत नाही, म्हणून शेतकरी शेती करण्याच्या मानसिकतेमध्येच नाही आणि ते शेतकरी शेती करण्याच्या मानसिकतेमध्ये नाही आहे, याला पूर्णपणे जबाबदार सरकार आहे. तर लोकांकडे एक तर जमिनी राहिलेल्या नाही आहे की लोकसंख्या वाढली, वाटे हिस्से वाढले, जमिनी थोड्या थोड्या राहिल्या, लोक कुठेतरी छोटे मोठे व्यवसाय करतात. जसं या त्र्यंबक नाशिक रस्त्यावर व्यवसाय करायला लागले, कोणी बाहेर आपल्या जमीन जागा विकल्या असतील, गुंठा दोन गुंठे रोडवर काहीतरी छोटा मोठा रोजगार व्यवसाय करून पोट भरण्यासाठी केला असेल, तर तुम्ही आजच त्यांना. आणि कुंभमेळ्याचा हेतू असा आहे की कुंभमेळा करत असताना पर्यटन श्रद्धाळू वाढले पाहिजे, त्याच्यातून रोजगार निर्मिती झाली पाहिजे. तुम्ही रोजगार निर्मिती करायच्या अगोदरच लोकांना बेरोजगार करायला लागले, तर हा असा कोणता कुंभ आहे? आणि तुम्ही कसा कुंभ करणार, काय करणार हे तर कोणालाच माहीत नाही. कुंभाच्या नावाखाली एवढे कोटी मंजूर केले, अमुक केले, प्रत्यक्षात काहीच नाही आहे की यांना निधी पण देत नाही वेळेवर.
तर हे यांनी असं हे गोड बंगाल चालवलेलं आहे. हे शासनाने त्वरित थांबावं आणि शेतकऱ्यावर, गरीब लोकांवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये हा आम्ही साधू लोक कदापि सहन करणार नाही. आम्हाला कोणालाही दुःख देऊन हे करून कुंभ करायचा नाही आहे. आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांना आनंदी ठेवून कुंभ करायचा आहे. त्यामुळे तुम्ही कुंभाच्या ना नावाखाली काही आपलं उगा हे तांडव करू नका आणि सर्वांना विश्वासात घ्या, सर्वांचं समाधान करा. असं करू नका उद्या तुम्ही अचानक त्र्यंबक गावामध्ये असंच करणार, हे आम्हाला आजच ग्रहित आहे. तर तुम्ही हे असं करता कामा नये की तुम्ही अगोदर लोकांना सूचना द्या, लोकांना समजावून घ्या आणि थोडक्यामध्ये तुमचं काम भागत असेल तुम्हाला पर्यायी रस्ता तुम्ही समृद्धी हायवेला इथून एक रस्ता करून राहिलेले आहात ऑलरेडी. तर ट्रॉफिक ही सगळ्यात जास्त तर इकडनं येणार आहे त्र्यंबकला, नाशिक रस्त्याने एवढी येणारच नाही आहे. कारण इकडनं मुंबईहून येणारे लोक, परत तुमचे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, यू पी, एम पी सगळे लोक आहे ज्यांना नुसतं त्र्यंबकला यायचं ते नाशिकला न जाता ते घोटी मार्गे इकडे त्र्यंबकला येणार आहे. त्याकरिता हा चार चार पदरी रस्ता यांनी धरलेला आहे. तर त्यामुळे हा एवढा रोड आणि शंभर मीटरचा रोड हा कुठला रोड आहे आता भारत देशामध्ये कुठे रोड नाही आहे. त्यामुळे एवढ्या रोडची काय आवश्यकता नाही. जसं शेतकरी सांगता की आम्ही यांना तीस मीटर प्रमाणे जो धरलेला आहे तो देण्यास तयार आहे, तर शासनाने एवढ्यात काम भागून घ्यावं, अन्यथा आम्ही पण तुमच्या या शेतकऱ्याच्या बरोबर आम्ही यांच्या खंबीरपणे उभं राहू आणि हा रस्ता होऊ देणार नाही.
जवळपास पाचशेच्या वरती व्यावसायिक असतील, घरं असतील आणि सर्व छोटे मोठे व्यावसायिक हे सगळे भगवान बाबांना मी विनंती करतो की हे सगळे जवळपास आपल्या तालुक्यातले, नाशिक तालुक्यातले शेतकऱ्यांचे मुलं आहेत, स्वतः शेतकरी आहेत की ज्यांचे पन्नास पन्नास साठ साठ वर्षापासून त्या ठिकाणी घरं आहेत, वीस वीस तीस तीस वर्षापासून व्यवसाय उभे आहेत. तर ह्या सगळ्यामागे व्यक्तिगतरित्या काही हॉटेलवाल्यांनी मागच्या वेळेस जेव्हा नोटिसा मिळाल्या त्यावेळेस आदरणीय उपमुख्यमंत्री, त्यावेळेसचे मुख्यमंत्री होते एकनाथजी शिंदे साहेबांकडे या तालुक्याचे जे ता खऱ्या अर्थाने जनतेचे सेवक म्हणून लोकांची बाजा बाजू घेऊन ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलं त्या लोकांची बाजू घेऊन त्यांच्यापर्यंत त्यांनी मांडली. मांडल्यानंतर शिंदे साहेबांनी ताबडतोब सांगितलं.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.